लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 28. अद्वैत तिथून लगेचच निघून आपल्या कामासाठी गेला. आज संडे होता, त्याला काही खास काम नव्हतं, पण तरीही रामने त्याला बोलावलं होतं आणि संडेच्या दिवशीही दोघे ऑफिसमध्येच काम करत होते. इकडे स्वरा आपल्या खोलीत बसून वारंवार त्या व्हिडिओबद्दल विचार करत होती. तिला खूप विचित्र वाटत होतं. कोणाच्या तरी घरात जाऊन तिने असे विचित्र प्रकार केले होते. ते लोक तिच्याबद्दल काय विचार करत असतील? अद्वैत तिच्याबद्दल काय विचार करत असेल? हेच विचार तिच्या मनात चालू होते. तेवढ्यात बानी अथर्वसोबत तिथे आली. बानीने स्वराला अशा अवस्थेत पाहिलं तेव्हा तिला लगेच कळलं की अद्वैतने का तिला स्वराला चिडवण्यास मनाई केली होती. बानीने प्रेमाने तिला हाक मारत विचारलं, स्वरा काय करतेस आणि इथे का बसली आहेस? आपण शॉपिंगला जायचं ठरवलं होतं ना? अद्वैतने मला सांगितलं होतं की आपण सगळे आज शॉपिंगला जाणार आहोत. स्वराने तिला पाहिलं आणि निरागसपणे म्हणाली, सगळं गोंधळ करून ठेवला मी आत्या. बानी हलकसं हसली आणि म्हणाली, सगळं ठीक आहे. तुला माहिती आहे का, राम आणि सिया हेही या फॅमिलीचा भाग आहेत. ते दोघंही अद्वैतसारखेच आहेत. जसं अद्वैत सगळ्यांसाठी आहे तसंच राम आहे. आणि जसं तुला वहिनी खूप प्रेम करते तसंच सिया सुद्धा करते. म्हणून काहीही असं विचारू नकोस. ते दोघं तुझ्याबद्दल काहीही वाईट विचार करत नसतील. स्वराने तिला पाहिलं आणि विचारलं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे का? स्वराच्या निरागसपणावर बानी पुन्हा हसली आणि तिचा गाल हलकासा थोपटत म्हणाली, काही नाही ग, इतकंही काही मोठं नाही. कधी कधी असं होऊन जातं. बरं, हे सगळं विसर. आपण या विषयावर बोलत नाही. आपण शॉपिंगला जाऊया. चल पटकन उठ, निघूया. बानीने स्वराचा हात धरला आणि जबरदस्तीने तिला उभं केलं. आहिराला त्यांनी तिथेच यायला सांगितलं होतं आणि सियाला ते लोक वाटेतूनच पिकअप करणार होते. बानी स्वराला आणि अथर्वला घेऊन निघाली. वाटेत तिने सियाला पिकअप केलं आणि लवकरच ते मॉलच्या बाहेर पोहोचले. आहिरा सुद्धा तेव्हा तिथे पोहोचली होती. ती त्यांना पार्किंगमध्येच भेटली. तिथून सगळे आत चालत गेले. सियाने त्यांच्याकडे पाहत म्हटलं, खरंच कितीतरी दिवसांनी शॉपिंगला आलोय ना? आहिराने मान हलवली आणि म्हणाली, हो, दादाच्या लग्नासाठी खूप शॉपिंग केली होती, पण त्या चुडेलमुळे सगळं फुकट गेलं. स्वराने डोळे मोठे करत तिच्याकडे पाहिलं. तिला समजलं नाही की इथे चुडेल कोण आहे आणि तिने इतका विचार करायलाही नकोसं वाटलं की आहिराने नक्की काय म्हटलं. तेव्हाच बानीने आहिराला कोपर मारत हळू आवाजात सांगितलं, अस बोलू नकोस. आहिरालाही आठवलं की स्वरा इथे आहे, त्यामुळे तिने पटकन विषय बदलत म्हटलं, बरं, कोणाला काय घ्यायचं आहे ते सांगा.
बानीने स्वराला चिडवत म्हणाली, मी स्वरासाठी एक हॉट आणि सेक्सी नाईटी घेणार आहे. स्वराने पटकन उत्तर दिलं, माझ्यासाठी कशाला? माझ्याकडे आधीच खूप नाईट सूट आहेत. सियानेही बानीला साथ देत म्हटलं, खरंच ग स्वरा, तुझ्यासाठी भरपूर सेक्सी नाईटी घेतो. रात्री अद्वैतचं मूडही चांगलं राहील. मग त्याच्या रागाची कोणालाही टेन्शन नाही. पाहिलं नाही का, 2 दिवस कसा रागात फिरत होता. स्वराने पटकन म्हटलं, नाही नको, मला काहीच नकोय. तिच्या गालांवर आलेली गुलाबी छटा पाहून तिघीही हसू लागल्या. त्या सगळ्यांमध्ये स्वरा सगळ्यात लहान आणि गोड होती. तिच्या निरागसपणावर आहिरा म्हणाली, यार, इतकंही निरागस नसावं माणसाने. तुला थोडंसं माझ्यासारखं असायला हवं होतं वहिनी. तुझ्या या निरागसपणाचा फायदाच घेतो दादा. स्वराने तोंड वाकड केलं. म्हणजे सगळे तिला एखाद्या लहान मुलासारखं ट्रीट करत होते. तिला चिडवत चिडवत ते सगळे लेडीज सेक्शनमध्ये पोहोचले. बानीने सियाकडे पाहिलं आणि म्हणाली, तुझं आणि रामच लग्न होऊन साधारण 1.5 वर्ष होणार आहे. तुम्ही दोघं बेबी कधी प्लॅन करताय? सियाने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, तो स्वतः काय बेबीसारखा कमी आहे का? त्याला सांभाळणं अवघड आहे, मग मुलाला कसं सांभाळू? अजिबात नाही, आत्ता तरी बिलकुल नाही. तेव्हाच बानीने स्वराला चिडवत म्हटलं, स्वरा, मी विचार करते की तू आणि अद्वैत बेबी प्लॅन करा. स्वराने मोठ्या डोळ्यांनी तिला पाहिलं आणि तिचा चेहरा पाहून बानीला जोरात हसू आलं. तिने स्वराला चिडवायचं प्लॅन तिथेच ड्रॉप केलं. अथर्वने रागाने आपल्या आईकडे पाहिलं, जी वारंवार त्याच्या बहिणीला चिडवत होती. पण बानीचं लक्ष अथर्वकडे अजिबात नव्हतं. ती काही कपडे पाहण्यात व्यस्त होती. तेवढ्यात एक लहानशी मुलगी स्वराच्या पायाला बिलगत म्हणाली, मम्मी, वाचव. स्वराचं लक्ष त्या मुलीकडे गेलं. तेव्हा बाकीचे अजूनही आपल्या शॉपिंगमध्ये व्यस्त होते. तिथेच एक माणूस आला आणि त्याने त्या मुलीला स्वरापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. पण स्वराने पटकन त्याचा हात धरून बाजूला करत विचारलं, काय करताय? तिला लागेल. त्या लहान निरागस मुलीने मासूमपणे स्वराकडे पाहिलं. स्वराने तिचा गोडसा चेहरा पाहिला. गोलमटोल चेहरा, गव्हाळ रंग आणि कुरळे केस. साधारण 3 किंवा 3.5 वर्षांची वाटत होती तीर्थरूप. त्या माणसाने स्वराकडे पाहत पटकन सांगितलं, मॅडम, ही चोरी करून पळाली आहे. स्वराने त्या माणसाकडे पाहिलं आणि मग त्या मुलीकडे. त्या मुलीने आपल्या छातीशी धरलेला ब्रेड घट धरून ठेवला होता. स्वराला लगेच समजलं की तिने काय चोरलं होतं. स्वराने त्या माणसाकडे पाहत म्हटलं, मी पैसे देते ना, अशा प्रकारे वागणं बंद करा. लहान मुलगी आहे तीर्थरूप. ब्रेडचा तुकडा चोरून आणलाय तर काय मोठं बिघडलं? स्वराने पैसे काढून त्याला देत म्हटलं, हे घ्या तुमचे पैसे आणि नीट वागा.
मुलगी आहे तीर्थरूप. तिने त्या माणसाला जवळजवळ झापलंच होतं. बानी, सिया आणि अहिराचं लक्ष तिकडे अजिबात नव्हतं. त्या जरा लांब होत्या. मात्र अथर्व स्वराच्या जवळच होता. अथर्वचं लक्ष त्या लहान मुलीकडे होतं. ती त्याला खूप गोड आणि क्यूट वाटली. स्वराने त्या मुलीला उचललं आणि तिला कॅन्टीनकडे नेत म्हणाली, चल अथर्व, आपण काहीतरी खाऊया. तिने एका हाताने अथर्वचा हात धरला आणि कॅन्टीनकडे गेली. तिथे तिने त्या मुलीला जेवायला घातलं आणि पुन्हा शॉपिंगसाठी त्या सगळ्यांमध्ये व्यस्त झाली. जेव्हा सगळ्यांनी भरपूर शॉपिंग केली तेव्हा ते सगळे घरी जाण्यासाठी तयार झाले. अहिराने गाडीतला डिक्की उघडला आणि सामान ठेवलं. जसे आले तसेच सगळे परत जाणार होते. अहिराची स्वतःची गाडी होती, त्यामुळे तिने सियाकडे पाहत म्हटलं, वहिनी, तुम्ही माझ्यासोबत चला. मी तुम्हाला वाटेत ड्रॉप करीन आणि आम्ही दोघं दोघं होऊ. मला सुद्धा बोर नाही होणार. सियाने तिचं म्हणणं मान्य केलं. बानी आणि स्वरा एका कारमध्ये निघून गेल्या. अथर्व स्वराच्या मांडीवर खूप आरामात बसला होता. लवकरच ते सगळे घरी पोहोचले. सगळं सामान घेऊन ते पुन्हा शैलवीजींसमोर एकदा दुकानच मांडलं नेहमीप्रमाणे. तेवढ्यात अद्वैतही तिथे आला. त्यानेही सगळ्यांकडे पाहून स्मित केलं. इकडे बाहेर पार्किंगमध्ये उभी असलेल्या बानीच्या गाडीचं दार उघडलं आणि त्यातून एक छोटं डोकं बाहेर आलं. ती दुसरी कोणीही नसून मॉलमधली तीच लहान मुलगी होती. तिने इकडे तिकडे पाहिलं आणि पटकन बाहेर आली. चारही बाजूला नजर फिरवत ती घराच्या दिशेने निघाली. तिला ठाऊक नव्हतं ती कुठे आली आहे, पण ती सरळ चालत राहिली. ती दरवाजापाशी आली आणि हॉलमध्ये स्वराला पाहून तिच्या डोळ्यांमध्ये चमक आली. ती आनंदाने चित्कारत म्हणाली, मम्मी, आणि पटकन जाऊन स्वराच्या पायाला बिलगली. स्वराने त्या मुलीकडे पाहिलं. दुसरीकडे अद्वैत आश्चर्याने स्वराकडे पाहत म्हणाला, इतकी मोठी मुलगी. स्वराने त्या मुलीकडे पाहिलं आणि मग अद्वैतकडे, जो अर्धवट उघडलेल्या तोंडाने कधी स्वराकडे तर कधी त्या मुलीकडे पाहत होता. बाकीचेही तिथे स्तब्ध उभे होते. स्वराने त्या मुलीला उचललं आणि विचारलं, तू इथे काय करतेस बेबी? त्या मुलीनं फारसं काहीच सांगितलं नाही, फक्त स्वराच्या खांद्यावर आपलं डोकं ठेवून दिलं. स्वराला काहीच कळेना आणि अद्वैत प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहत होता. स्वराने सगळ्यांकडे पाहिलं आणि पटकन म्हणाली, अरे, ही माझी मुलगी नाहीये. असं बघणं बंद करा. माझं लग्न झालंय नुकतंच. स्वराचं असं बोलणं ऐकून बानी आणि अहिरा जोरजोरात हसू लागले. अद्वैत शांतपणे म्हणाला, मग ही मुलगी आहे तरी कोण? स्वराने त्याला सगळी गोष्ट सांगितली. ते ऐकून अद्वैतने सुटकेचा निश्वास टाकला, कारण त्याच्या मनात वेगवेगळे विचार येत होते, पण आता त्याला कळलं की त्याच्या मनात येणाऱ्या शक्यता अगदी अशक्य होत्या.
कारण त्याचं लग्न होऊन फक्त 3 महिने झाले होते आणि ती मुलगी 3 वर्षांची होती. काही वेळाने स्वराला जाणवलं की ती मुलगी झोपली आहे. तिने तिला पाहिलं तेव्हा बानी म्हणाली, तिला मला दे, मी गेस्ट रूममध्ये झोपवते. बानी त्या मुलीला घेऊन गेली. त्यानंतर स्वरा म्हणाली, मला माहिती नाही ही कोण आहे. मॉलमध्ये स्टोअरमधून कदाचित ब्रेड चोरून पळाली होती. स्टोअरचा मालक तिला मारत होता, म्हणून मी तिला वाचवलं आणि खायला दिलं. अद्वैतने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, मी शोधतो ही कोण आहे. स्वराने त्याला साथ दिली आणि म्हणाली, तोपर्यंत ती इथेच राहू देत. अद्वैत तिच्याकडे पाहत राहिला तेव्हा स्वरा म्हणाली, लहान आहे ती, कुठे जाईल एकटी? मॉलमध्येही ती एकटीच होती, तिच्यासोबत कोणीही नव्हतं. अद्वैतने तिचं म्हणणं मान्य केलं आणि लगेचच कोणीतरी ओळखीचा शोध घेण्यासाठी सांगितलं. अथर्व मनात म्हणाला, ओह, म्हणजे ती छोटी बेबी आता इथेच राहणार आहे. ती खूप क्यूट आहे. मी वहिनीबरोबर आणि तिच्यासोबतही खेळणार. तो मनातून खूप खुश झाला. काही वेळाने स्वरा खोलीत गेली तेव्हा अद्वैतने तिला धरून दरवाजाला टेकवलं. ती आश्चर्याने पाहू लागली. तेव्हा अद्वैत म्हणाला, मला असं हॉट अटॅक देणं गरजेचं असतं का? स्वराने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं तेव्हा अद्वैत म्हणाला, ती मुलगी तुला मम्मी म्हणत होती. तुला कल्पना आहे का मी काय काय विचार केला? स्वराने निरागसपणे उत्तर दिलं, मला काय माहिती? तिने मला मम्मी का म्हटलं? मॉलमध्ये भीतीमुळे म्हटलं असेल आणि इथे कदाचित चुकून म्हटलं असेल. अद्वैत तिच्याकडे पाहतच राहिला. क्रमशः.